ताज्या घडामोडी काही क्षणात आपणापर्यंत पोहोचवणारं Marathi news portal Maharashtra live. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.
नमस्कार, मी श्रीराम क्षीरसागर, आपण पाहता आहे महाराष्ट्र लाईव्ह. शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांनी शिवसेनेचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांच्या विरुद्ध उमरगा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असून पोलिसांनी ओमराजे यांच्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. ओमराजे निंबाळकर यांनी व्हिडिओ क्लिप व्हायरल करून बदनामी केल्याप्रकरणी ओमराजे यांच्या विरोधात उमरगा पोलिसात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्याचबरोबर रवी गायकवाड यांनी उस्मानाबाद जिल्हाधिकारी यांच्याकडेही अर्जाद्वारे तक्रार दाखल केली आहे. मतदानाच्या दोन दिवस आधी घडलेल्या या राजकीय नाट्यामुळे पूर्ण मतदारसंघ आश्चर्यचकित झाला असून याचा परिणाम शिवसेनेच्या उमेदवारावर होणार का, हा प्रश्न मतदारसंघातील शिवसैनिकांना पडला आहे. श्रीराम क्षीरसागर, महाराष्ट्र लाईव्ह, उस्मानाबाद.